गणपती bappa moraya. मित्रांनो, आज आपण चाललोय बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला तर माहीत असेल, अष्टविनायकपैकी दोन गणपती तर आपल्या junnar तालुक्यातच आहेत. एक आपल्या ओझरचा vighaneshwar आणि दुसरा लेण्याद्रीचा गिरिजात्मज. आज दर्शनाला देखील रांग नव्हती, म्हणून आमचं दर्शन एकदम व्यवस्थित असं झालं. आतमध्ये तर कॅमेरा फोनद्वारे फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. म्हटलं मग कशाला आपण नियमांचं उल्लंघन करायचं, मग बाहेरूनच मंदिराचा व्हिडिओ घेतला. तसं ओझरला आपलं येणं जाणं असतंच, परंतु लेण्याद्रीला काही जाणं होत नाही. मग चला म्हटलं आज जाऊ लेण्याद्रीला. मित्रांनो, तुम्ही जर लेण्याद्रीला आला असाल तर तुम्हाला माहितीच असेल की मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला एकूण 307 पायऱ्या चढाव्या लागतात. ही आपली मित्रमंडळी. ज्या लोकांना lenyadri पायऱ्या चढून जाणं शक्य नाही त्या लोकांसाठी इथे पालखीचा उत्तम असा पर्याय आहे. जय श्रीराम म्हणत तहानलेल्याला पाणी आणि भुकेलेला अन्न हाची खरा आपुला धर्म असं म्हणत मी घेतला ह्या रामदूताबरोबर एक सेल्फी. आणि एक एक पायरी चढता चढता मी येऊन पोचलो मंदिराजवळ. मित्रांनो, 18 बौद्ध लेण्यांपैकी हीच ती 8व्या क्रमांकाची Ganesh Leni, ज्यात आपल्या लेण्याद्रीचा गिरिजात्मज विराजमान आहे. म्हणूनच या लेणीला Ganesh Leni असे म्हणतात. ह्या लेण्यांचं वैशिष्ट्य म्हणजे भव्य दिव्य अशा उंचीत केलेली आखीव रेखीव शिल्पकला, उत्कृष्ट असं नक्षीकाम आणि अखंड शांतता. जय श्रीराम. कोणत्याही प्रकारची बांधकाम सामग्री न वापरता डोंगर पोखरून घडवलेली ही कपिचित बुद्ध लेणी आहे. इथे माकडांचा वावर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ह्या लेणीला कपिचित लेणी असे म्हणतात. स्कूल स्टुडंट आहेत. कुठून आले तुम्ही? हा, नाशिकवरून.
काय नाव आहे शाळेचं तुमच्या?
जिल्हा परिषद शाळा पिंपळगाव बसवंत नंबर 1. जय श्रीराम.